संपूर्ण राज्यात आणि उत्तर कर्नाटकामध्ये प्रसिद्ध असलेल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या स्मृतिदिनानिमित्त निघालेल्या रथाच्या मिरवणुकीत लाखो भाविक सहभागी झाले होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते रथपूजन झाले. रथपूजन सोहळ्यास मठाधिपती सुंदरगिरी महाराज, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शशिकांत शिंदे, सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, विश्वस्त रणधीर जाधव, संतोष उर्फ बाळासाहेब जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव, भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, डॉक्टर प्रियाताई शिंदे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, जिल्हा कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी जास्मिन शेख, सरपंच घनश्याम मसने, उपसरपंच विशाल जाधव, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, देवस्थानचे माजी चेअरमन व माजी विश्वस्त, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व पुसेगावचे ग्रामस्थ, भाविक, यात्रेकरू उपस्थित होते. गुरुवारी पहाटे श्री सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीचे विधिवत पूजा व अभिषेक झाल्यानंतर महाराजांच्या पादुका व प्रतिमांची मठाधिपती सुंदरगिरी महाराज, डॉक्टर सुरेश जाधव व सर्व विश्वस्तांमार्फत रथात प्रतिष्ठापना करण्यात आली. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातून आलेल्या लाखो भाविकांच्या आगमनामुळे पहाटेपासूनच पुसेगाव नगरी फुलून गेली. सकाळी अकरा नंतर भाविकांचा रथ व समाधी दर्शनासाठी ओघ वाढला होता.